सह्याद्रिगिरी उगमस्थे कान्हादेश अमृतवाहिनी, सप्तनद्या समाविष्ट पांझरा माई नमोस्तुते. श्री आरती पांझरा माई उगमस्थ सह्यगिरी. श्री आरती पांझरा माई उगमस्थ सह्यगिरी. पुण्य कान्हा देशभूमी, पुण्य कान्हा देशभूमी, माता तू पांझरेश्वरी. आरती पांझरा माई. जय पतित पावनी वाहे एकवीरा चरणी, वाहे एकवीरा चरणी. मुडावद संगमासी, मुडावद संगमासी, वरदात्री पांझरा माई. माता तू पांझरेश्वरी, आरती पांझरा माई. जय अमृतवाहिनी वरदा कान्हा देशभूमी, वरदा कान्हा देशभूमी. वंदना तुझ्या पायी, वंदना तुझ्या पायी, पुण्यपात्री पांझरा माई. माता तू पांझरेश्वरी, आरती पांझरा माई. जय जीवनदायिनी गंगा गोदा ठाई ठाई, गंगा गोदा ठाई ठाई. तापीची तू भगिनी, तापीची तू भगिनी, जलदात्री पांझरा माई. माता तू पांझरेश्वरी, आरती पांझरा माई.
आरती पांझरा नदीची, कान्हा देशाची आई, कान्हा देशाची आई. दर्शने जळती पापे, दर्शने जळती पापे, हरती त्रिविध पापे साऱ्यांची. माता तू पांझरेश्वरी, आरती पांझरा माई. श्री आरती पांझरा माई, उगमस्थळ सह्यगिरी, माता तू पांझरेश्वरी, आरती पांझरा माई.
माता की जय, गंगा मैया की जय, पांझरेश्वर माता की जय. ओम शांती शांती सुशांती भवतु. बोल अंबे की जय.
31 डिसेंबरला वार मंगळवार, आई एकविरा देवीच्या साक्षीने शेकडो धुळेकरांच्या उपस्थितीत आज आम्ही कोरड्या नदीची म्हणजेच पांझरा नदीत पाणी नसताना आज आरती केली आहे. प्रशासन गेल्या कित्येक वर्षापासून पांझरा नदीकडे दुर्लक्ष होते. या उपक्रमानंतर त्यांनी बऱ्याचशा सुधारणा करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या आरतीच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की पुढच्या काही दिवसात जर पांझरा नदी बारमाही वाहताना आम्हाला दिसली नाही, कायमस्वरूपी म्हणजे 100% पाणी भरलेली पांझरा नदी जर आम्हाला दिसली नाही, तर शेकडो धुळेकरांच्या रोषाला त्यांना सामोरे जावं लागणार आहे. जे जे काम बाकी असेल ते पूर्ण करून इथे कायमस्वरूपीचं पाणी कसे थांबेल यासाठी आज आम्ही आरतीचं आयोजन केलं. पांझरा सेवा समितीच्या माध्यमातून आव्हान केल्यानंतर मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी आरतीला उपस्थित राहिले. आजच्या आरतीचं महत्त्वाचं आकर्षण शिवशंकर भगवान, पार्वती माता आणि प्रभू श्रीराम व सीता माता आणि गणपती बाप्पा यांच्या सजीवात जे जे बंधू इथे आलेत ते महत्त्वाचं आकर्षण होतं आणि आरतीला मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आज आम्ही 5% एवढेच पाणी असलेल्या पांझरा नदीची आरती केली आहे. भविष्यात धुळेकरांच्या पाठबळावर आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून 100% पांझरा फुल भरलेली असेल, ती देखील आम्ही आरती करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.